जय भीम.
जय भीम जय भीम भीम सैनिकाला सगळ्या गाड्या जाऊ द्या, पैसे घेऊ नका. टोलवाल्याला आव्हान आहे, तुमचे टोल फोडल्या जातील. हे भीमसैनिकाच्या गाड्या आहेत, एकही गाडी जरी पकडली आणि थांबवली तर टोल नाके फोडल्या जातील. भीमसैनिकाच्या गाड्या आळ- आळव्याच्या नाहीत. हे महाराची शूरवीराची अवलाद आहे. पाचशे शूरवीराला सलामी देण्यासाठी चालले. टोलवाल्याला आव्हान आहे, गाड्या पकडू नका, कोणत्याही गाड्यावर टोल देऊ नका. भीम सैनिकांनो जय भीम. आपल्या गाड्या इथे जाऊ दे.
जाऊ दे. चाल जाऊ दे काळ घे
चल दे ते काढ दे ए ताई दे दे येऊ दे येऊ दे येऊ दे दे गाड्या. येऊ दे दे. येऊ दे येऊ दे.
एक जाऊ दे.
अरे भाई राहू दे ना. अरे भीमसैनिकाच्या गाड्या आहेत ना ते समाजावर अन्याय अत्याचार झालेल्या विरोधात गाड्या आहेत चालणार आहे.
भीम जायचे आहेत रे भाऊ, राहू दे. हा ठीक आहे, ठीक आहे, घ्या घे.
जाऊ दे. ए भाई.
हा एंट्री हे याच्यासोबत बोल पहिले.
अरे.
अरे रे, इतकं चाललं. काय विषय नाही ना आपल्या मी काय
Thank you so much सम्राट अशोक सेना अध्यक्ष बोलतो. आपल्या गाड्या आहेत भीमा कोरेगावच्या हा, समाजाच्या गाड्या इथे कुठेही समाजावर अन्याय अत्याचार झाला त्याच्या विरोधात हे गाड्या चालणार आहे सगळ्या कुठेही.